जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी. तुम्ही म्हणाल साबुदाण्याची खिचडी तर काय सगळेच बनवतात, पण आज मी खिचडी बनवताना तुम्हाला अशा 2-3 ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुमची साबुदाण्याची खिचडी ना परफेक्ट होईल, म्हणजे एकदम अशी लुसलुशीत मऊ आणि एक एक दाणा असा वेगवेगळा मोत्यासारखा. तर बऱ्याचदा आपण खिचडी करतो पण आपली एकदम चिकट होते, एकदम असा गोळा बनतो किंवा एकदमच कडक होऊन जाते की जी चावायला खूप त्रास होतो. तर आज मी तुम्हाला ना खिचडी बनवताना 2-3 ट्रिक सांगणार आहे मस्त, ज्यामुळे तुमची साबुदाण्याची खिचडी मस्त सॉफ्ट होईल एकदम. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी इथे पहिली टिप ती म्हणजे आपण साबुदाणे भिजवतानाच एक मोठी चूक करतो. आपण साबुदाणे एका पाण्याने वॉश करतो आणि लगेच त्याच्यामध्ये पाणी ओतून आपण भिजत ठेवतो आणि 1-2 तास भिजवतो फक्त आणि नंतर लगेच खिचडी टाकतो. त्यामुळे पण आपली साबुदाण्याची खिचडी ना चिकट होते. तर आपल्या साबुदाण्यामध्ये ना भरपूर प्रमाणात स्टार्च असतं. तर हे बघा आपल्याला ना हे बघा वरती बघा व्हाईट व्हाईट पूर्ण पाणी झालंय. तर आता आपल्याला हे साबुदाणे ना 2 ते 3 पाण्याने चांगले वॉश करून घ्यायचे. हे बघा पूर्ण असे मस्त चोळून चोळून वॉश करून घ्यायचे, जेणेकरून ह्याच्यामधला स्टार्च निघून जाईल आणि आपल्या साबुदाण्याची खिचडी मग चिकट होत नाही. तर हे बघा मस्त 2-3 पाण्यात वॉश करायचं आहे आणि ॲटलिस्ट 4 ते 5 तास तरी भिजत घालायचे साबुदाणे आपल्याला. तर आपण ह्याला भिजत ठेवूया 4-5 तास आणि मग खिचडी करायला घेऊया. तर हे बघा मी इथे ना 3 ते 4 पाण्यात मस्त आपले साबुदाणे वॉश करून घेतले आणि आता हे आपण भिजत घालूया. साबुदाणे भिजत घालताना ना जास्त पाणी पण ठेवायचं नाही. हे बघा साबुदाण्याच्या जस्ट हे बघा थोडंसं वरती किंचितभर पाणी ठेवायचं, जेणेकरून ते छान भिजतात आणि जास्त चिकट देखील होत नाही. तर ठेवून देऊया 4-5 तास बाजूला मस्त. तर म्हणजे हे बघा हे आपले भिजलेले साबुदाणे आहेत. मी ते तुम्हाला थोडेसे कसे भिजवायचे त्याच्यासाठी मी ते भिजत घातलेले. ॲक्च्युली मी हे ना 5-6 तासापूर्वीच भिजत घातलेले आणि बघू शकता हे बघा तुम्ही किती मस्त हे बघा एक एक दाणा असा हे झाला आणि छान भिजलेत देखील. हे बघा बघू शकता तुम्ही, हे बघा वा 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 मस्त मोत्यासारखे दिसतात ना पांढरे पांढरे. तर चला आता खिचडी बनवायला घेऊया आपली. आणि म्हणजे इथे दुसरी टिप ती म्हणजे आपण शेंगदाणे हे बघा फुल गॅसवर भाजतो आणि काय होतं वरची कोटिंग जळून जाते शेंगदाण्याचं, म्हणजे हा जो पाला असतो तो, आणि आत शेंगदाणे कच्चेच राहतात. तर आपल्याला तसं न करताना मस्त लो किंवा मीडियम फ्लेमवर आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे बघा मस्त खमंग खरपूस भाजू द्यायचे त्यांना आणि असं साल काढायचे सगळ्या शेंगदाण्यांचं. आणि मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करायची नाहीये. जर तुम्ही बारीक पेस्ट केली ना तर काय होतं आपली खिचडी एकदम अशी चिकट होते आणि जास्त मोठं ठेवलं तर ते दाताखाली आल्यावर पण चांगलं लागत नाही. तर आपल्याला ना असं थोडंसं खडतर म्हणजे मीडियम कन्सिस्टन्सीचं कूट करून घ्यायचं. हे बघा मस्त हाताने सालं काढायचे. हे बघा किती छान भाजलेत खमंग एकदम. तर आता आपण हे सगळे असे सालं काढून मिक्सरला थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीचं वाटून घेऊया. तर म्हणजे हे बघा मस्त आपली कढई तापलेली आहे. आता तेल टाकून घेऊया.
आणि तेल मस्त तापलं ना की त्याच्यामध्ये जिरं टाकून द्यायचं आपल्याला आणि जिरं तडतडू द्यायचं आहे मस्त, जेणेकरून मस्त लागतं आपल्या खिचडीला चव. हे बघा मस्त तडतडलंय. आता हिरव्या मिरच्या टाकायच्या बारीक चिरलेल्या. हिरव्या मिरच्या देखील तळू द्यायच्यात, नाही तर मग खिचडी खाताना दाताखाली आल्या की खूप जास्त तिखट लागतात, त्यामुळे छान तळू द्यायच्यात आपल्याला. तर हे बघा मस्त आपल्या हिरव्या मिरच्या देखील मस्त तडतडलेत. हे बघा बाजूने त्याला कोटिंग आले, तळलेत आपल्या मिरच्या. आणि इथे अजून एक ट्रिक, आपण जेव्हा असा कच्चा बटाटा घेतो ना तेव्हा हा कच्चा बटाटा 2-3 पाण्यात वॉश करायचा आणि मगच ह्याच्यात टाकायचा आहे. इथे मी कच्चा बटाट्याचा वापर केलाय, तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही उकडलेला बटाटा देखील ॲड करू शकता. आता हे तळू द्यायचं आहे मस्त आपल्याला. आणि इथे अजून एक मस्त खास टिप सांगणार आहे मी तुम्हाला. हे बघा बटाटा आपला तळतोय ना, बटाटा तळतानाच त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या बटाट्याला देखील खिचडीमध्ये छान अशी टेस्ट येते. तळला नाही अजून, तळू देऊया आपण त्याला. तर आपल्या एक बाजूला बटाटा शिजतोय तोपर्यंत आपण ना हे साबुदाण्यामध्ये ना कूट टाकून घेऊया. माझी मम्मी अशी खिचडी बनवते ॲक्च्युली, बाकी कसे बनवतात त्याची काय आयडिया नाही आहे मला, पण माझी मम्मी अशी बनवते आणि छान होते. हे बघा कूट बघा, असं कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला कुटाची, ह्याच्यामुळे ना आपली खिचडी चिकट होत नाही अजिबात. कूट टाकायचं ह्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित हाताने ना मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला असं नसेल का आवडत तर तुम्ही साबुदाणे पहिले तेलात टाकू शकता आणि मग कूट आणि मीठ टाकलं तरी देखील चालेल. बट ही माझ्या मम्माची रेसिपी आहे, कित्येक वर्ष झालं मी तिला बघते, ती अशीच खिचडी बनवते आणि खूप जास्त टेस्टी लागते, त्यामुळे मी अशीच बनवते. हे बघा हे देखील आपलं रेडी आहे आणि आपला बटाटा देखील मस्त तळलेला आहे. बघा बघू शकता मस्त रेड कोटिंग आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण तर हे साबुदाणे आता आपण ॲड करून घेऊया ह्याच्यामध्ये. जर तुम्ही तुपात खिचडी बनवली ना तर अजून जास्त टेस्टी लागते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आणि हे मिक्स केलं ना की 1-2 मिनिटं ठेवायची खिचडी अशीच ओपन, झाकण लगेच ठेवायचं नाही, त्याच्यामुळे अजून जास्त चिकट होते. तर आपण हे व्यवस्थित मिक्स करूया आणि मीडियम फ्लेमवरच करायचे, फुल गॅसवर मग खिचडी चिटकते खाली आणि जी खाली खिचडी असते ना ती एकदम अशी कडक होऊन जाते. हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 1-2 मिनिटं ठेवूया आणि मग झाकण ठेवायचं.
तर हे बघा मंडळी, मस्त आपली खिचडी छान अशी दिसते. आता झाकण ठेवून शिजू देऊया प्रॉपर तिला. तर मंडळी मस्त आपली खिचडी शिजलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती सुटसुटीत आणि छान झालेली आहे. हे बघा, एक एक दाणा असा वेगवेगळा दिसतोय. तर मी गॅस बंद केला आहे आता. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वाव, छान झाली एकदम. तर मंडळी आपली खिचडी देखील झालेली आहे मस्त. हे बघा, बघू शकता कसले दाणे लुसलुशीत दिसत आहेत. हे बघा, आणि एक एक दाणा सुटसुटीत देखील झालाय, अजिबात चिकट झालेली नाही आपली खिचडी. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि सर्विंग बाउलमध्ये काढूया. आणि या पद्धतीने खिचडी नक्की बनवून बघा, खूप जास्त छान टेस्टी लागते. हे बघा, बघू शकता किती मऊसूत झाली एकदम, एक एक दाणा वेगवेगळा झालाय, अजिबात चिकट नाही झाली किंवा काहीच नाही. बघा, बरेच जण बटाटा टाकत नाही, आवडत नाही, पण मला आवडतो त्यामुळे मी टाकला आणि छान लागतो. बटाट्यामुळे एक छान टेस्ट येते. इथे मी मिरची चिरून टाकल्या, मिरची तुम्ही वाटून टाकली ना मिक्सरला तरी देखील छान लागते. मस्त दही घेऊया आणि लिंबू. वा वा, क्या बात आहे. तर मंडळी मस्त आपली मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत अशी सॉफ्ट साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. हे बघा, बघू शकता छान दिसते एकदम. आणि दही घेतलंय मी, दह्यासोबत आवडते मला, साखर टाकून दही मस्त लागते खिचडी, किंवा ताकासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर जरा टेस्ट करून बघूया. छान असं लिंबू पिळूया थोडंसं. वाव, छान झाली. मी ज्या ट्रिक सांगितल्या ना ते वापरून नक्की करून बघा, खूप जास्त सॉफ्ट होते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.